मित्रांनो नमस्कार. बघा, एका अत्यंत महत्त्वाच्या विषयासंदर्भात मी आपल्यासमोर आलेलो आहे. आणि मित्रांनो, जसं तुम्ही टायटल पाहिलं त्याप्रमाणे अगदी घडतंय की संवर्ग दोनचे जे शिक्षक आहेत तर या शिक्षकावर कारवाई सुरू झालेली आहे. तर ही कारवाई कशा संदर्भात आहे की जे चुकीच्या पद्धतीने संवर्ग दोनचा लाभ घेतला जातोय याच्या संदर्भात पुणे जिल्हा परिषदने संबंधित दोन शिक्षकांना त्या ठिकाणी कारणे दाखवा नोटीस दाख पाठवलेली असून तीन दिवसात जर उत्तर नाही दिलं तर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. तर या नोटीसचीच आशय काय आहे थोडक्यात, तर ज्या शिक्षकांनी तीस किलोमीटरच्या बाहेर त्या ठिकाणी संवर्ग दोनमधून शाळा मागितलेली आहे तर अशा शिक्षकावर त्या ठिकाणी कारवाई व्हावी या संदर्भात या ठिकाणी जो तक्रार अर्ज कार्यालयाला प्राप्त झाला होता त्यानुसार या ठिकाणी जिल्हा परिषदने त्या ठिकाणी त्यांना नोटीस दाखव पाठवलेली आहे. परंतु मित्रांनो, खरंच हे संवर्ग दोनच्या शिक्षकांना खरंच तीस किलोमीटरच्या बाहेर टाकली म्हणून त्यांच्यावर कारवाई व्हावी हे योग्य वाटतंय का आपल्याला? किंवा खरंच हे चुकीचे लाभ घेतले जात आहेत? तर या अनुषंगानं जेही काही आपलं मत असेल ते आपण कमेंट करू शकताय. आणि या दृष्टिकोनाने खरंच या शिक्षकावर कारवाई होईल की याबाबत यांना सूट मिळेल हे येत्या काळात आपल्या लक्षात येणारच आहे. या दृष्टिकोनातून जे काही आपलं मत असेल ते आपण कमेंट करू शकताय. धन्यवाद.